आपण जायचं देवाच्या दर्शनाला हा.
असं का बाळा देवाचे दर्शन जात असताना तुम्ही काय काय घेतलं नेसलं काय तुझा साथ शिंगार लवकर तुम्ही सांगा हा हा.
असं का अगं बाई मी घेते पाहिजे पैंजण कमरेला पट्टा गळ्यात मंगलसूत्र नाकात फुलले आणि डो- नाकात फुली म्हणजे सोन्याची
पैंजण. कटा सूत्र. फुली कशाची? असे काय प्रत्येक वस्तूला नाव असतो नाव घेऊनच सांगायचं हा बर
हा सोन्याची आणि डोक्यात गजरा टक्का गजरा नाही माझ्या फुलाचा गजरा हा
हा डोक्याचा गजरा हा. असं म्हण डोक्यात फुल्याचा गजरा म्हणजे गजरा म्हणजे काय हा बर असं का तुझ्या साडीचं नाव काय आहे हा.
हा आणि मी चालले देवाच्या दर्शनाला हा अगं बाई माझ्या साडीचं नाव आहे तो माझा नवरा तो तो टोपीवाला टोपीवाला तिकडे बसलाय तो टोपीवाला मोबाईलवाला नाही टोपीवाला हा हा तो माझा नवरा हे साडी मला ते नवऱ्याने घेऊन दिली आहे फार प्रेम करतो हा फार प्रेम करतो माझ्यावरी हा म्हणून मी म्हणते माझ्या साडीचं नाव तो माझा नवरा आणि मी चालले देवाच्या दर्शनाला हा
बर. तुझा नवरा म्हणजे साडीचं नाव असं का फार हुशार आहे बरं तो तिकडे जाऊन बसलाय ना असं का हा, हा. असं का ओके तुझ्यावर फार नवरा प्रेम करत आहे म्हणजे कुटुंबामध्ये देवाचं प्रेम पाहिजेच बरं जा मागे जा हॅलो दोन नंबर
हा. हा. हा.
हा काय झालं? काय झालं काय तुम्ही विचारले सांगा मला हा
दात बाळा बाळा बरं आपण कुठे जायचं परमेश्वर दर्शन जायचं बरं तुम्ही घेतलं काय नेसलं काय तुमचा साथ सिंगार हा.
हा. आ- अगं बाई का तुम्ही मला विचारले मला विचारले असं ना आणि आता सांगू मी
हा बर तुला विचारते मी हा. मी एक तास नंतर सांग <laughs> हा केली.
हो मग तसं नाही बा. आवाज तुला सांगते सकाळी उठली आंघोळ उष्टून केली माया पाचच घेतला हातात बांगड्या घेतल्या नवऱ्याचं नावाने या मंगळसूत्र घातलं होय.
घेतलं. घेतल्या. लग्न झालं का तुझं एकदम ठासून बरोबर एकही नवर एकही नवरा आहे का
हो ना मग हा. लाचच आहे ते. लाच एकच ना मग त्या बायकाच्या दहा हजार राहते होय. तसं नाहीये हा हा ना आणि त्या साडीचं नाव तुम्हाला सांगायला पाहिजे का अहो त्या साधे साडीचं नाव ना माझा नवरा नाही हौसीनं नाशिक ना अहो दोन दिवस झाला या साडी आणायला अहो तुला काय सांगू मला घेऊन चला हा हा मला घेऊन चला हा नाही हो.
बर लग्न झालं तुझं. बरं हा हा साडीचं नाव सांगून द्या ना हा. साडीचं नाव चांगलं आहे मग बरं. चला साडीचं नाव तुला नवरा घेऊनच जाईल बरं टेन्शन घेऊ नको हा हा असं का देवदर्शन आहे ओके ओके चला चला तीन नंबर हॅलो
अहो आणि निघाली देवाचं दर्शन आलं हो
आई आई हा, बोला मला पण सांगावं लागेल मला पण सांगावं लागेल
बाळा मी तुला विचारते हा तुला सांगावाय लागेल हा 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 पंचायत बांगडी
असं तर काही सांगू मावसे पायी पंजन हातात बांगडी कंपाळी कंकू नाकात फुलली डोक्यात गजरा अगं माझ्या पातळचं नाव काय आहे सांगू का माझ्या पातळचं नाव आहे तेंगे तेंगे तेंगे
कंकू रा. हा ते सांगून द्या सर्व सांग पातळचं नाव तेंगे तेंगे
हा, हा.
झाली आता नवी फॅशन आहे का ना?
नवीन फॅशन का
हा, माझ्या पातळचं नाव आहे तेंगे तेंगे.
टेंग टेंग टेंग
बर फार आवडतं मला आवड आवडणार नाव आहे बाळा पण हे नवी फॅशन आहे आम्हाला म्हाताराला हे आवडत नाही बरं हा, हा, बरं त्या मागे हा जा जा जा.
हा, मी चालले आता देवाच्या दर्शनाला हा हा असं. हा. मी चालले आता ते घे.
हा हा ओके ओके हॅलो चौथा नंबर
काय ग हो
बाळा मी तुला विचारते आपण देवाचे दर्शन जात असताना तुम्ही घेतलं काय नेसलं काय तुमचं मटेरियलचं नाव सांगा हा.
असं काय अहो मावशी म्हणजे माभी सांगू
हा हा, तू नको सांगस हा, राहू दे लवकर सांग तू हा
राहू दे ना अहो मावशी आज मी नेसली काय ग आज मी साधा आणि सिंपल फक्त साडी नेसली हो आणि माझी साडीचं नाव आहे बुलेट
काय ग असं का बर. काय काय काय
बुलेट काय ग
म्हणजे फट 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 करतो तो
मग भावना माझ्या साडीचं नाव आहे फटे नाही साडीचं नाव साडीचं नाव बुलेट हा त्याला म्हणते बुलेट राणी हो
बुलेट हा बुलेट धप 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 करतो तो ओके म्हणजे साडीचा नावाचा नवीन फॅशन आहे हे.
हो हो पायात पैंजण नाकामध्ये सोन्याची फुल्ली कमरेला चांदीचा पट्टा डोक्यामध्ये गजरा नवऱ्याच्या नावाचे कपाळी सोडले कंकू नवऱ्याच्या नावाचे एक दान घेतली ग हो हो.
हो वाईन फुल्ली. पट्टा. गजरा. कंकू. बरं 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 काय झाली ना ओके ओके काय हरकत तयारी का चला चला हॅलो पाच नंबर कुठे
झाली तयारी हो.
काय हो हा ही शोधत नको व शोधत नको शोधस मला मला मराठी नाही येईना व
बर लहान बाळा आपण जायचं कुठे हा देवाचे दर्शन जायचं हा? काय होईना हो तुला आय ओ बा देवा तू
तेव्हा नको शोधस व
अशी बी पक्की मस्त आहे मानेल पोटणी आहे हा, तर बाय आपल्या जायला देवनी दर्शन त्याला तू काय लिहिलीस नेसलीस काय हा तुला सात सिंगार हा हा.
कज ना व कज इच्छा जी सांगू ना जी सांगू का नको व शोध मला पोकीला दे ना व
कोणत्या बुवा? तर बाई तुझी आईसाच आवड होती हा.
आई सो जातो पण या दिवाण हेत ना जंग तंग फोटा फाटा ह्याला सांगता सांगीन ना
म्हणजे फोटा नको पडला पाहिजे कजा
हो. मला पोकीला दे ना व्हॉट्सअपवर दाड देतील ना हो
तुला तू बाय लोकसाला हेरू देस तेव्हा तुला मागणं येईल बरं सांग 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 हा.
इसा. तर सांगूच ना व ए मम्मी आयक व मग निर्ती सांगते व पण मग आजवस मी आणेल नी ना तर ये बंदर पाण्यात जीवानी सव सांगत ये डुबला गयल नी ना तो सब सांगत जानू उठायो जरे दोने को ढिसुम दे है वो ईसा सांगत ना वो मला पक्की लागले हा
हा. हा. काय सांगा हा हा. हा, काय सांगा जुवान झोडतील ना मला जाप देवला लोक झोडतील त्यांना काही टेन्शन देवला नाही बरोबर सांगतो हा लवकर.
ईसा हो सांगूच काय हात मारली बांगडी व आणि ना डोक्याला गजरा आणि देवाच्या दर्शनाला सोनाने लोबन घेतली व हा ना मी चालली.
बांगडी गजरा बरं ओके चालले चला हॅलो.